कोल्हार भगवतीपूर परिसरामध्ये शुक्रवारी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतजमिनीत विरोधी पक्षनेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल दुपारी कोल्हार आणि भगवतीपूर कोल्हार खुर्द परिसरातील नुकसानग्रस्त भागातील शेतजमिनीतील पिकांची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी चर्चा केली. श्रीरामपूरचे आमदार भाऊसाहेब कांबळे त्यांच्या समवेत होते. या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकांचे त्वरित पंचनामे करावेत, त्यासाठी अन्य गावातील तलाठ्यांची मदत घ्यावी, याबाबतचे प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवावेत अशा सूचना त्यांनी तहसीलदारांना दिल्या. या अतिवृष्टीमुळे सुदैवाने जीवितहानी झाली नाही. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांसाठी द्यावयाच्या सानुग्रह अनुदानासाठी सरकारने काही निकष ठरवले आहेत. मात्र विहिरींच्या पडझडीबाबत पंचायत समितीमार्फत आर्थिक सहाय्याची तरतूद असल्याची बाब त्यांनी स्पष्ट केली. शेतातील चर तसेच साईड गटारींवर झालेली अतिक्रमणे आणि नैसर्गिक प्रवाहांना अडथळे निर्माण झाल्यामुळे शेतात आणि नागरी वस्त्यामध्ये पाणी शिरून आपत्तीजनक परिस्थिती उद्भवली असल्याचं त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. कोल्हार राजुरी रस्त्यावर पाच ते सहा ठिकाणी कन्व्हर्टर्स अर्थात सिमेंट मोऱ्या बांधण्याची आवश्यकता असून याबाबतचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवावा, त्यासाठी विशेष निधी मंजूर करून आणू अशा सूचना त्यांनी सार्वजनिक बांधकाम खात्याचे अभियंता ए वाय आंधळे यांना दिल्या.
अतिवृष्टीचाच अचानक काय झाल्याने त्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. तर एकशे ऐंशी मिलीमीटरच्या दरम्यान सरासरी पाऊस झाला आहे आणि तो सुद्धा बारा तासाच्या आत झाला आहे. त्यातून शेतकऱ्यांची मोठी हानी पिकांची झालेली आहे. मोठ्या प्रमाणात पाणी साठल्यामुळे आणि त्यातून मग आज पिकाच्या हानीबरोबर मग काही ठिकाणी घरं पडलीत. एक गोष्ट सुदैवाने घटना चांगली घडली की त्यातून जीवितहानी कुठे घडली नाही. पण तरी आता पंचनाम्याच्या पंचनाम्याची कार्यवाही सुरू आहे. ज्या ठिकाणी पिकांचं नुकसान झालं असेल, ज्या ठिकाणी घर पडली त्या ठिकाणचे पंचनामे सुरू आहे. मुख्यतः लोकांची मागणी पाणी रस्त्याचे पाणी तुंबलेलं आहे, साईड गटार नाहीत, अतिक्रमण झालेलं आहे, ते ताबडतोब काढून मिळावेत, पाणी जाण्याची व्यवस्था करावी. तर अधिकाऱ्यांना सर्व सर्वेक्षण करण्याची सूचना दिलेल्या आहेत. जो काही प्रस्ताव त्याप्रमाणे तयार होईल अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीतून, तर मदत पुनर्वसनाच्या खात्याकडून या बाबतीमध्ये काही आर्थिक मदत अशा सगळ्या कामासाठी मिळेल का, असा प्रस्ताव त्यांना तयार करायला सांगितलेला आहे.
याप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर भास्करराव खर्डे, भाऊसाहेब रघुनाथ विघे, कोल्हारचे उपसरपंच स्वप्नील निबे, अशोकलाल आसावा, भगवतीपूरचे सरपंच रावसाहेब खर्डे, उपसरपंच अशोक दातीर यांच्यासह तहसीलदार माणिक आहेर, नायब तहसीलदार राहुल कोताडे, उपअभियंता ए वाय आंधळे आदी अधिकारी हजर होते. याप्रसंगी नामदार विखे यांनी तत्पूर्वी गळनिंबल फत्याबाद या गावातील अतिवृष्ट भागाची पाहणी केली.
कोल्हारमध्ये सातत्याने दोन तीन दिवस जो पाऊस झाला त्या पावसाने विविध पिकांचे नुकसान केले. विविध विविध ज्या काही शे- शेती आहेत, घास शेती असो, त्यानंतर सोयाबीन शेती, अशी नुकसानं कोल्हार व भगवतीपूर या दोन्ही गावात झाली. त्याची आज पाहणी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी आज कोल्हार या गावामध्ये केली. कोल्हार व भगवतीपूर या दोन्ही गावात केल्यानंतर त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना देऊन कार्यवाही करण्यास सांगितले. एस नाईन न्यूज साठी Saiprasad kumbhakarn, कोल्हार.